जय भीम. सगळ्यांचं जेवण झालं का? कोणी ऑनलाईन आहे? न्यू भीमगीत कराओके.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
जय भीम मित्रांनो.
What if your child didn't have to choose between being a topper and a champion? At the Green Acres Academy, success means more than exam results.
माझे शॉर्ट व्हिडिओ कसे असतात सांगा मित्रांनो मला.
It means confidence, skills, and excellence in academics and in life.
कोणी LIVE LIVE आले का?
Our curriculum blends academic discipline with 14 plus co-curricular activities, football, basketball, taekwondo, music, arts, and so much more.
Hello hello. Jai Bhim.
Fully integrated into the timetable every.
जय भीम मित्र, भाऊ आणि बहिणींनो, जय भीम, जय संविधान. पाऊल पुढचे पुढे हे टाकणार आहे मी, हे गाण्यावर गाणं गातोय मी. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी. पाणी निसर्गाची हो देणगी, माणूस माणसाला पाण्यात पाहे, नाते एक जीवाचे जडणार आहे मी. पाणी सत्यासाठी यासाठी लढणार आहे मी. खरी गोष्ट आहे. पशु पक्षींना पाणी पियाची मुभा होती, आपल्याला पियाची मुभा नव्हती. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळाचे चाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाकणार आहे मी.
महाडला गेल्यावर तिथे मी जाऊन आलो होतो, बघितलं मी बाबासाहेबांचे म्हणजे तिथे फोटो वगैरे लावलेले आहेत, मूर्ती आहेत. बरं वाटतं तिथे गेल्यावर बघायला. असं वाटतं की समक्ष बाबासाहेब तिथे 14 तळ्याचा सत्याग्रह करत आहेत आपल्यासाठी. सत्याग्रह चवदार तळ्याचा, सत्याग्रह चवदार तळ्याचा, मानवी हक्काचा हा सत्याचा, दुष्ट रूढीवर तुटून पडणार आहे मी, परिवर्तन हे माणसात घडवणार आहे मी. जय भीम मित्रांनो, कमेंट मध्ये लिहा जय भीम. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे टाकणार आहे मी, पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे टाकणार आहे मी. जय भीम. त्यावेळेस आमच्याकडे पैसे पण नव्हते, मित्राकडून मागून घेतले होते पैसे. परिस्थिती आता चांगली झालेली आहे माझी. साथ देईन सुखा दुखाच्या वाटेवरी, साथ देईन शेवटपर्यंत सुखा दुखाच्या वाटेवरी, बोलणार मजशी का रुसलीस माझ्यावरी, दुःख सागरी लोटूनिया तोडून हे नाते, सोडून का मजला रमा चालली तू गोटे, सोडून का मजला रमा चालली तू गोटे. रमाबाईचा फोटो आम्ही लावणार आहे आता 7 तारखेनंतर, पेमेंट झाल्यावर मी आणणार आहे, बाबासाहेबांच्या बाजूला लावणार आहे फोटो. कष्ट साहुनी भार वाहुनी मजसाठी तू उपवासी, खरी गोष्ट आहे. कष्ट साहुनी भार वाहुनी मजसाठी तू उपवाशी, का मजला रमा चालली तू गोठे, सोडून का मजला रमा चालली तू गोठे. जय रमाई. रमाईनी आपल्या लेकरांसाठी पण बघितले नाही, त्यांनी भरपूर मोठी आहुती दिली, लेकरांसाठी बघितले नाही, तीन लेकरांची आहुती दिली आपल्यासाठी, खूप कष्ट केले रमाईने पण आपल्यासाठी. गवऱ्या थापून पैसे आणायची, बाबासाहेबांना पैसे द्यायची. खूप परिस्थिती बेकार होती. बाबासाहेब जर त्यांनी जर विचार केला असता तर ते भरपूर काही मोठा बंगला बांधला असता त्यांनी, भरपूर पैसा असता त्यांच्याकडे. पण त्यांनी तो विचार केला नाही. त्यांनी विचार केला की जर मी असं केलं तर मग माझा समाज कसा राहील, माझ्या समाजाचं काय होईल, अशी गोष्ट आहे. माझा एवढा अभ्यास नाही, पण एक मी माझ्या वडिलांकडून जे मला त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो. माझे वडील नेहमी सांगतात, त्यांना या विषयामध्ये भरपूर माहिती आहे, ते त्यांचा अभ्यास खूप मोठा आहे. मला टाइम नसतो जास्त, कधीतरी वाचतो पुस्तक बुद्ध आणि त्याचा धम्म, कधीतरी वाचतो पुस्तक. तर तुम्ही कमेंट पण नाही करत, जय भीम पण नाही बोलत. एक जय भीम तर बोला माझ्यासाठी, भले सबस्क्राईब नका करू, जय भीम तर बोला. जय भीम, कडक जय भीम, क्रांतिकारी जय भीम. चला मित्रांनो, आज मी बाहेर जायचंय मला, तर तिकडे गेल्यावर मी LIVE जाईल, तुम्हाला दाखवेल मी कुठे आलेलो आहे. तुमच्यासाठी सबस्क्राईब सरप्राईज असेल ते. Thank you. जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. Thank you.